माणुसकी ओशाळली, प्रसूती झालेल्या महिलेला केस पेपरसाठी ताटकळत बसवले. जिल्हा महिला रुग्णालयाचा भोंगळ कारभार. सोलापूर शहरात नव्याने स्थापन झालेल्या महिला व बाल रुग्णालयात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. प्रसूती झालेल्या महिलेला ताटकळत बाहेर बसवले. संबंधित महिलेला वेदना होत होत्या, तरीही रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी केस पेपर काढून आणा तरच तुमचं पुढील उपचार केलं जाईल असे उत्तर मिळाल्याने प्रसूती झालेल्या महिलेला वेदना सहन करत रुग्णालयाच्या बाहेर बसावे लागले. महिला रुग्णालयाच्या नातेवाईकांनी माहिती देताना रुग्णालयातील कर्मचाऱ्यांवर गंभीर आरोप केले. उमा महेश, राहणार माढी, तालुका उत्तर सोलापूर या उपचाराकरिता आल्या असता पहिल्या दिवसापासून सहाय्यक मेटर्न दीपाली गोरे यांनी सांगितले, तुमच्या रुग्णाची सिझेरियन करावे लागेल, पैसे द्यावे लागतील. फक्त पैशासाठी पेशंटला ताटकळत ठेवण्यात आले. महिला रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी रुग्णाच्या नातेवाईकांना वारंवार पैशाची मागणी केली. पैसे कमी दिल्यामुळे रुग्णांकडे म्हणावे असे लक्ष देण्यात आले नाही. हेतुपूर्वक त्रास देण्यात आला. अशा सहाय्यक मेटर्नवर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी, ही वीरभद्र महिला मंडळ संघटनेची मागणी आहे. गुरुनानक चौक येथील महिला व बाळ रुग्णालय नेहमी चर्चेत असते. सोमवारी उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी येथील एक बाळंतीण झालेली महिला पुढील उपचारासाठी महिला व बाळ रुग्णालयात दाखल झाले होते. 10 दिवसापूर्वी महिलेची प्रसूती झाली होती. सिझेरियन झाल्याने महिलेच्या पोटाला टाके होते. टाके काढण्यासाठी आलेल्या महिलेला रांगेत उभारून केस पेपर काढण्याची सक्ती करण्यात आली. मात्र रुग्ण महिलेची बसण्याची देखील व्यवस्था नव्हती. महिला व बाळ रुग्णालयातील महिला कर्मचाऱ्यांनी केस पेपरची सक्ती करून बाहेर काढलं आणि रुग्णालयाच्या बाहेर हाकलले. रुग्ण महिलेच्या आईने बोलताना माहिती दिली, रुग्णालयातील कर्मचारी पैशाची मागणी करतात. महाराष्ट्र शासनाने गोरगरीब रुग्णांसाठी मोफत रुग्णालये सुरू केले आहे, तरीही रुग्णांची आर्थिक पिळवणूक होत आहे. प्रसूती झालेल्या महिलेची अवहेलना करणाऱ्या संबंधित महिला व बाल रुग्णालयातील कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे.
पैसे घेत नाहीत. कोण म्हणते मॅडम पैसे घेत नाहीत? मी डिलिव्हरी झाल्यावर 5,500 रुपये वाटप केली आहे. अख्ख्या स्टाफनं माझ्याकडून पैसे घेतले.
महेश सोलंकी.
कुठलं गाव बाई?
मारडी.
मार्डे. काय झालं तुझं?
सिजर झालं. 10 दिवस झाले, अजून टाका नाही काढले.
नाही काढलं. आता आलतो का?
हां, टाका काढायचं आलतो, पण बाहेर हाकलले सिस्टर.
नाव सांगा.
सारिका बाळासाहेब हजारे, राहणार मार्गे. 19 तारखेला माझी मुलगी इथे ह्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी झाली. आज 10 दिवस झाले तिला. आज टाके काढायला आणायला सांगितलं होतं. मी आज टाके काढायला घेऊन आले. खूप तिला त्रास व्हायला म्हणून मी नेऊन तिथं तिला कॅबिनमध्ये म्हणजे ओपीडीमध्ये ठेवलं आणि केस पेपरला इकडं आले. केस पेपरवाल्याने मला सांगितलं की केस पेपर आता आम्ही देत नाव, रांगेत उभारून केस पेपर घ्या. मी त्यांना म्हणले की माझं बाळ खूप त्रास, माझ्या बाळाला खूप त्रास आला सर, मला एकच केस पेपर द्या प्लीज, केस पेपर द्या. त्यांनी म्हणले आम्ही केस पेपर देऊ शकत ना, बिगर केस पेपरचे तुमचे टाके निघते, तुम्ही आतमध्ये घेऊन जावा. मग मी आतमध्ये घेऊन गेल्यानंतर तिथं सिस्टर मला म्हणाल्या की केस पेपर घेऊन या. म्हणलं मॅडम तिची अवस्था बघा काय आहे, म्हणलं तुम्ही टाके काढाय तर घ्या म्हणलं, त्यानंतर मी तुम्हाला केस पेपर आणून देते. ठीक आहे, मग केस पेपरला तुम्हाला वेळ नाही तर 1000 रुपये भरा आणि मग तुमचे टाके काढतो, नसेल तर तुमची मुलगी घेऊन बाहेर निघून जावा. म्हणून तिथनं आम्हाला हाकलून लावलं. आम्ही येऊन इथं 2 तास झाला आम्ही इथे येऊन झाडाखाली वाट बघत बसलो.
कोण हाकलून लावलं?
त्या आहेत मॅडम, मी दाखवते, मला त्यांची नावं माहीत नाहीत. आणि एक मेन म्हणजे जे आहे ना डिलिव्हरी झाल्यानंतर ज्या मॅडमनं त्रास दिला ती आहे बघा दीपाली गोरे. तिनं पण मला वारंवार पैशाची मागणी केली, मुलगा झालाय, नातू झालाय, काहीतरी खुशी देते का नाही. मग त्याच्याबद्दल जर हे माझा असा आमचा असा छळ करत असतील तर हे आम्हाला माहिती नाही.
किती मागितले पैसे?
1000 रुपये मागितले होते, 1000 नाही 500 तरी द्या, पण मी त्यांना 500 रुपये दिलेत. ज्या दिवशी माझी मुलगी डिलिव्हरी झाली शनिवारी रात्री, शनिवारी पहाटे डिलिव्हरी झाली, मी शनिवारी 8 वाजता त्या मॅडमच्या हातात 500 रुपये घातलेत. तरी पण आता त्यांनी मला पैसेच मागतात. आता सुद्धा आम्हाला टाके काढायला 1000 रुपये मागितले,
मग आता नाही तर नाही दिलं म्हणून?
नाही दिले म्हणून जावा बाहेर, कुठं घेऊन जायचं तिकडे जावा म्हणून. तशी पोरगी घेऊन बसले, माझ्या लेकराची अवस्था बघा.
आहेत का त्यांनी? आहेत का?
आहेत, मी तुम्हाला दाखवते कोणची मॅडम आहे.